सुखकर्ता गणेश मंडळ व स्वप्नपूर्ती प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने समाज कल्याण उपयोगी रक्तदान शिबिर, सरकारी योजना राबविणे, गरजवंतांना आर्थिक मदत व शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्याचे उपक्रम व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन गणेशोत्सवानिमित्त करण्यात येतात.
तुमने पता नहीं रखे इस बार, इसलिए नहीं रखा।
सुखकर्ता गणेश मंडळ.
काय काय कार्यक्रम आयोजित केले होते सर तुम्ही?
आमच्या कार्यक्रम आयुष्यमान कार्ड केलं आहे आपण 65 वर्षाच्या वयाचे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये. त्याच्यानंतर नेत्रदान केलं आहे, रक्तदान शिबिर केलं आहे. त्याच्यानंतर आता सर्वात लाडकी बहिणीचा कार्यक्रम चालू आहे मुख्यमंत्री निधीतून, तो लाडकी बहिणीचा कार्यक्रम केला आहे. त्याच्यानंतर चक्रव्यूह ते एक चालू आहे, आर्थिक मदत ती पण चालू आहे. कामगार संघटनासाठी जे 15,000चं योगदान चालू आहे ते पण आम्ही कॅम्प केलेलं आहे. आज आमचा 6वा दिवस आहे गणपती बाप्पाचा आणि 6चे 6 कार्यक्रम सक्सेस झालेले आहे आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आज. आणि आमचं ट्रस्ट आहे स्वप्नपूर्ती प्रतिष्ठान, याच्या अंतर्गतच आम्ही सगळे कार्यक्रम राबवतो.
काही धार्मिक कार्यक्रम ठेवतात का आपण?
धार्मिक कार्यक्रम रोज रात्री आरती झाल्यानंतर रोज भजन मंडळी येते. आमचे जे मंडळाचे लहान ते जे ज्येष्ठ आहेत ते सगळे येऊन एकत्र येऊन भजन मंडळीसोबत भजन करतात दररोज.
काय मागणी?
आता याच्यानंतर शाल वाटपाचा कार्यक्रम आहे आमचं. त्यानंतर जे गोरगरीब आहे, आमचं स्वप्नपूर्ती प्रतिष्ठान यांनी 2 घर आहे जे गल्लीतले गरीब गोरगरीब त्यांना दत्तक घेतलेलं आहे. दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाचा खर्च आहे ते सगळं आपण स्वप्नपूर्ती प्रतिष्ठान करतो.
सर, आपलं नाव?
माझं नाव श्री राकेश राजगुराले, मला बंटी अण्णाच्या नावाने ओळखतात सगळे.